महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील आहेत अर्थात उमेदवार शिवसेनेचे पण महाविकास आघाडीचे उमेदवार दोन दिवस मी जवळजवळ सर्व सर्व विधानसभा मतदारसंघात गेलो भेटीगाटी प्रमुख लोकांच्या झाल्या जनतेशी झाल्या संस्था संघटना अनेक घटकांशी चर्चा झाल्यावर एक गोष्ट स्पष्ट झाली सांगलीमधून भारतीय जनता पक्षाचा खासदार या वेळेला निवडून जाणार नाही याबाबत सगळ्यांचे एकमत आहे आणि आपण जे काँग्रेस पक्षाच्या का माध्यमातून ज्या बातम्या प्रसिद्ध होत आहेत जागा कोणाची जागा महाविकास आघाडीची शिवसेनेचे उमेदवार जाहीर झाले चंद्रहार पाटील हेच उमेदवार असतील महाविकास आघाडीचे आज सकाळीच माझं इथून काँग्रेसच्या पुन्हा चर्चा झाली आणि काँग्रेस पक्षाकडून सुद्धा होईल हे मी आता तुम्हाला आणि मी जबाबदारीनं बोलणारा माणूस त्याच्यामुळे चंद्रहार पाटील ह्याचीच उमेदवारी इथे असेल काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवसेना हे तिघे हातात हात घालून इकडे काम करत आणि चंद्रहार पाटील यांच्या विजयासाठी अथक प्रयत्न करून त्यांना पार्लमेंटला पाठवलं जाईल यावर आमच्या तिघांचं एकमत झालेलं आहे आघाडी युती ह्या जागा वाटप करताना एखाद्या दुसऱ्या जागेवरून कुठे पेच पडतोच आता समोर भारतीय जनता पक्ष आहे त्या आपल्या कोणते घडाळ अजित पवारांचा गट आहे त्यांच्यात कुठे जागा वाटप चाललंय शेवटपर्यंत आघाडीमध्ये युतीमध्ये दे, किंवा अन्य त्याच्यामध्ये गठबंधन असून त्याच्यामध्ये अशा प्रकारे एखाद्या दुसऱ्या जागेवरूनच पेश होतो आता आमच्याकडे सांगली आणि भिवंडी सांगली आणि भिवंडी भिवंडीवरती एन सी पीने उमेदवार टाकलाय सांगलीमध्ये शिवसेनेनं टाकलं पण एकमेकांशी चर्चा करून टाकली एकमेकांशी चर्चा करून टाकलेल्या असताना सुद्धा काही काही त्यातले घटक असतात स्थानिक स्थानिक आता भिवंडीतले पण स्थानिक असतील त्यांना वाटतं की काँग्रेस लढायला पाहिजे इथे काँग्रेसच्या लोकांना वाटतंय काँग्रेस लढायला पाहिजे मी त्यांच्या भावनांचा आदर करतो अशा प्रकारे काही ठिकाणी शिवसेनेचे आमचे कार्यकर्ते म्हणतात ही आपली जागा आहे ते आपण लढायला पाहिजे काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे लोक सांगतात ही आमची जागा आहे आपण लढायला पाहिजे अशा वेळेला वरिष्ठांची जबाबदारी असते त्यांची समजून काढणं आणि त्यांना प्रवाहात आणून प्रचाराला लागण्याचे आदेश देणार हे सांगलीमध्येही होईल आणि भिवंडीमध्ये सुद्धा होईल कोण आहे तुम्ही ओळखता कोणत्या पदावर आहेत तुम्ही सांगू शकता मला मला असतील ना असतील फ्रेंडली फाईटचा निर्णय घेण्या इतके ते मोठे नाहीत कोणीही आम्ही सगळेच फ्रेंडली फाईट ही महायुतीत महाआघाडीत कोणत्याही एकत्र जेव्हा आपण लढतो तेव्हा फ्रेंडली फाईट हा अत्यंत घातक शब्द असतो तेव्हा मला माहीत नाही हे कोण काय आहे ते मा सांगलीमध्ये काही लोकांनी मुद्दा काढला फ्रेंडली फाईट मग मा अख्ख्या महाराष्ट्रात फ्रेंडली फाईट होऊ शकतात कदाचित अख्ख्या देशात फ्रेंडली फाईट होऊ शकतात हे कोणाला परवडणार आहे का नाही मार्ग काढणं हाच त्याच्यावरचा मार्ग आहे हा वाद कधी मिटण्याची शक्यता आहे कारण सुद्धा अवघे काही दिवस झालेले नाही तीच दिवस आहे भरपूर दिवस आहे म्हणजे मोदी आणि शहाने भरपूर दिवस दिलेले आहेत कारण त्यांना प्रचाराला वेळ ला नाही म्हणून त्यांनी भरपूर दिवस आम्हालाही दिलेले आहेत चंद्रपूरला मोदींचा दौरा जरी असला तरी चंद्रपूरची जागा ही काँग्रेसकडे आहे आणि मागच्या वेळाला एकमेव जागा काँग्रेसनं जिंकली होती आणि मला खात्री आहे यावेळी सुद्धा काँग्रेसच्याच प्रतिभाताई धानोरकर तिथे विजयी होणार आहे मोदींनी आणखी तिथे पाच सभा घेतल्या पाहिजे तुम्ही स्पष्ट मात्र काँग्रेसच्या वरिष्ठांची काही जबाबदारी होती की त्यांनी ते स्पष्ट सांगितलं असतं त्यांच्या स्थानिक नेत्यांना जे काय चर्चा सुरू आहे तर हा विषय आमच्या दृष्टीने तो वाद आणि विषय संपलेला आहे काल माझी सांगलीतल्या सुद्धा प्रमुख काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांशी चर्चा झाली काल माझं विश्वजित कदम यांच्याशी माझं बोलणं झालं आपण कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर केला पाहिजे या मताचा मी आहे जसं आम्ही शिवसैनिकांच्या भावनांचा आदर करतो आता काही जागांवरती आमच्या मुंबईतल्या किंवा अन्य भागातल्या काँग्रेसला असं वाटतं की तिथे आम्हाला ती जागा मिळावी मुंबईतली किंवा बाहेरची आमचे कार्यकर्ते ऐकायला तयार नाही त्यांच्या भावना त्या तशा त्या काँग्रेसच्या भावना असतात उद्धोगच्या त्या राष्ट्रवादी काँग्रेस भावना असू शकतात आम्ही त्या भावनांचा आदर केला पाहिजे संजय राऊ त्यांनी नौटणी करून ये असं पटले यांनी म्हंटलंय लहान तारीखर त्या सारखं बोलूया लहान तारीखर् त्यांच्या सारखं बोलू ये बर ठीक काँग्रेस येत बोलत असते चांगली गोष्ट आहे बोलू जाय ना तर उद्योग आपले पंतप्रधान होणार हे जे संजय राऊ बोलतात ते मुंगेरलाला पण स्वप्न पाहिजे कोण म्हणते गिरीश महाजन यांनी असं बोललं जा ना ते स्वतःचे एक मुंगेरीला आलाय <laughs> <laughs> जळगावची लोकसभा वाचवा म्हणा माझं आव्हान आहे त्या आधी जळगावची लोकसभा वाचवा जिथे आम्ही आमचा उमेदवार टाकला आत्ता जळगाव आतापर्यंत शिवसेना लढत नव्हती जळगाव आतापर्यंत शिवसेना लोकसभा कधीच लढत नव्हती या गिरीश महाजनला त्याची जागा दाखवण्यासाठी जळगाव आम्ही घेतलाय आणि जळगाव लोकसभा आम्ही जिंकतो आहे ते परत प्रवेश करायला लागले होते रोहिणीकडसे हे राष्ट्रवादीचंच थांबणार असं ते मला त्याच्याविषयी फार माहीत नाही मला खरोखर त्यांच्या या भूमिकेविषयी माझ्याकडे माहिती नाही ते राष्ट्रपद्धतीने पुराणांचे घर अंश भाजपमध्ये जातात काय मग काय खडसे साहेबांवरती जे आरोप भाजपने केले होते किंवा भाजपने जे किंवा भाजपने जे आरोप खडस्यांवर केले होते त्या आरोपांचा आता कोणत्या वॉशिंग ही वेगळी वॉशिंग मशीन आली आहे का पक्षांतर्गत लोकांनी ते केलेले आरोप धुवून काढण्यासाठी बाहेरचे आहे काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेनेकडून आलेल्या लोकांचे आरोप धुवून काढायचे पण खर्चे तर तुमचेच होते ना त्यांनी फडणवीस यांच्यावरती केलेले आरोप किती गंभीर होते, होते। लोकांना हळूहळू लो परत ते त्याचं स्मरण होईल दोन दिवसाच्या दौऱ्यामध्ये काँग्रेस नेत्यामध्ये जे नाराजी उद्या कळेल ना तुम्हाला कळेल काँग्रेस हे प्रचारामध्ये सहभागी होते स्वतः विश्वजित कदम स्वतः विशाल पाटील इकडले काँग्रेसचे सगळे नेते पृथ्वीराज पाटील असतील विक्रम सावंत असतील हे सगळे इकडले जे प्रमुख काँग्रेसचे पुढारी आहेत जुने काँग्रेसवाले काँग्रेसचे कार्यकर्ते असतील स्वतः जयंतराव पाटील हे त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगते शिवसेना एकत्र काम करू आम्ही आणि इथे भारतीय जनता पक्षाच्या त्या विकृतीचा हुकुमशाही प्रवृत्तीचा रात्री जयंत पाटील साहेबांना आपण भेटलं अशी चर्चा आहे भेट झाली का तुमची तुम्ही माझ्या मागावरच होतात ना साहेब बेळगावच्या संदर्भात काय सीमावासी काल आपल्याला भेटले नेमकं माझं असं म्हणणं आहे निवडणूक आपण तिथे लढायला हवी तिकडले मराठी माणसाचं संघटन आहे ते इकडे तिकडे सरकता कामा नये कुठे भारतीय जनता पक्ष कायम मराठी माणसाच्या एकीकरण समितीत फूट पाडण्याची योजना आखत असते कारस्थान करत असतं अशा वेळेला प्रत्येक निवडणूक आपण मराठी माणूस म्हणून लढायला हवं हे माझं म्हणणं आहे आणि मी त्यांना सांगितलं की तुम्ही निवडणूक लढा आम्ही प्रचारला येऊ जाणार असं चंद्रामध्ये महाराष्ट्रातल्या काही प्रमुख उमेदवारांची किंवा आज मुंबईमध्ये सांगली कोल्हापूर वासी जे मुंबईतले आहेत त्यांचे बैठक कार्यकर्त्यांची त्यांना भविष्यामध्ये कोल्हापूर सांगली हातकेलग्ने इथे प्रचाराला उतरायचं आणि त्या दृष्टीनं आजची आमचा मेळावा आहे बारामतीमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा सुरू आहे अजित अजित पवार गटामध्ये प्रचार प्रमुखच अजित पवार गटामध्ये गेलेले आहेत राज्यामध्ये सुद्धा हेच चाललेलं आहे नुसतं ओडाओडी खेचाक्याची सुरू आहे कसं वाटते याकडे कसं बघताय साहेब आपण कारण आता हे बोलणं गरजेचं आहे कारण आता काल बबनराव गोरपांचा विषय होता असे वेगवेगळे नेते जर चालले वेगवेगळ्या ठिकाणी जाऊ द्या ना हे काय आम्हाला काहीच आम्हाला काहीच अडचण नाही गेल्याबद्दल हा तुम्हाला काही अडचणी दूर झाल्या आमच्याकडल्या